शिवस्नेह जय जिजाऊ. मी प्रफुल्ल रेखा एकनाथ वाघ, संभाजी ब्रिगेड महानगर प्रमुख, नाशिक. pakshpramukh या माध्यमासमोर येण्याचं कारण की क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव सोहळा, त्याचबरोबर 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव सोहळा. आपल्या सर्व भारतीयांना उपेक्षित क्रांतिबा व उपेक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज pakshpramukh या चॅनलचं मी खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो. महत्त्वपूर्ण विषयाकरता बोलण्यासाठी मला आपण आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपला आभार मानतो. उपेक्षित क्रांतिबा फुले असं मी का म्हटलं? ज्यांच्या मरणानंतरही त्यांच्या वाट्याला फक्त आणि फक्त वेदना आल्या. या समतेसाठी, समरसतेसाठी, जगण्यासाठी, सर्वसामान्य दीनदलित शूद्रातिशूद्राच्या न्याय हक्कासाठी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी जो लढा उभा दिला, सावित्रीमाईंनी जो लढा दिला, फातिमाबी, तानुबाई बिर्जे, संबंधित सत्यशोधक महात्मा फुलेंच्या चळवळीतील सर्व सहकाऱ्यांनी जो लढा दिला, तरी सुद्धा त्यांच्या वाट्याला आज 21व्या शतकात सुद्धा काहीही पडताना आपल्याला दिसत नाही. आपण छातीत फुगवून पुरोगामी चळवळीतली लोक ऊर भरून म्हणतो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, पण आपण विचार केला पाहिजे, खरंच फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आता आपली म्हणण्याची आपण म्हणू शकतो का? कारण राहुल सोलापूरकर सारखा व्यक्ती येतो आणि तो सांगतो सावरकर, गोलवरकर आणि टिळकांचा महाराष्ट्र देखील म्हटलं पाहिजे. आपल्या महापुरुषांचं योगदान किती ताकदीचं आहे, ही लोक म्हणण्याची हिंमत कशी करतात, हा प्रश्न आपण स्वतःला एकदा आरशासमोर उभं ठेवून विचारलं पाहिजे. महात्मा फुल्यांना दगडगोटी आणि शेण अंगावर फेकणारी लोक सावित्रीमाईंच्या कोण आहेत? त्यांना त्रास देणारी लोक कोण आहेत? अनेक ठिकाणी काही विचारवंत जी स्वतःची बुद्धिमत्ता ही मक्तेदारी समजतात, ती लोक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांना वाडा कोणी दिला असं सांगितलं जातं. जर वाडा भिडेंनी दिला तर तो काढून का घेतला हाही प्रश्न खऱ्या अर्थानं उभा राहतो. आम्ही सर्वजण वाईट आहेत असं आमचं आज मुळीच म्हणणं नाही, कारण आम्ही पॉझिटिव्ह जगणारी लोक आहोत, विज्ञानवाद मानणारी लोक आहोत, संविधानाला मानणारी लोक आहोत. आम्ही जे जे चांगलं, उत्तम आणि उदात्त आहे ते ते आम्ही निश्चितपणे घेऊच, पण विकृत ही विकृत जी आहे मानसिकता, वारंवार महापुरुषांचा अपमान करणारी जी अवलाद आहे, ही एक टोळी बघा, एक आपण सिक्वेन्स बघू.
गोलवरकर, सावरकर, सुधांशु त्रिवेदी, आतापर्यंत जर आपण थेट आलो तर ही एकाच विचारसरणीत एकाच चंपूत बसणारी सर्व मंडळी आहे. राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर पर्यंत आमच्या संतांना किंबहुना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, शाहू छत्रपतींना कोणी त्रास दिला हे आपण निश्चितपणे लक्षात घेतलं पाहिजे. आज या मुलाखतीच्या निमित्तानं सर्व उघड करणे देखील गरजेचं आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा सामाजिक समरसतेचा विचार, सत्यशोधनाचा विचार, सत्यशोधकाचा विचार, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, इतके अनर्थ एका अविद्येनं केले. आमची या निमित्तानं जे फुल्यांच्या आणि बाबासाहेबांच्या नावावर जे राजकारण करू पाहत आहेत, अगदी सर्वच महापुरुषांच्या नावानं, त्यांनी स्वतःला प्रश्न विचारले पाहिजेत. आपण या महापुरुषांचं नाव घेण्याची लायकी तरी आपली आहे का? आपण या महापुरुषांच्या विचारांवर चालतो तरी का? एका ठिकाणी महापुरुषांना पूजायचं आणि दुसऱ्या ठिकाणी अगदी त्यांच्याच विचारांच्या विरोधात जगायचं, ही आतापर्यंतची विचारधारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये नेमकं काय होतंय, माझं वाईट वाटेल कदाचित बोलल्यानंतर, पण if you don't mind, हरकत नसेल तर ही गोष्ट बोलली देखील पाहिजे. तसं मी pakshpramukh चॅनलच्या संपादकांची परवानगी देखील घेतली, तेव्हाच हे धाडसी विधान मी या ठिकाणी करतोय. आंबेडकरी मुवमेंट मधले सर्व सहकारी हे चळवळीसाठी जीव ओतून काम करतात, पण काही लोक जर बघितले त्याच्यामुळे आपल्या महापुरुषांची कुठेही बदनामी होणार नाही, आपण तसं कृत्य करू नये यासाठी आपण प्रमाण आखून घेतले पाहिजेत, काही लिमिटेशन्स असले पाहिजेत. आपण 60 रुपयाचा झेंडा घेऊन इतका कट्टरवाद जोपासला जातो, कट्टरवाद हा देशासाठी घातक असतो. आपण बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना कुठलंही विचित्र प्रदर्शन होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते तसे आहेत त्या परिस्थितीत आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे, वास्तविक स्वरूपात पोहोचवले पाहिजेत. ही आपली न्यायिक भूमिका असली पाहिजे. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिक्षणासाठी दिलेला लढा असेल, शूद्राती शूद्रांच्या न्याय हक्कासाठी दिलेला लढा असेल, आमची मागणी आहे संभाजी ब्रिगेडची, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले दामपत्याला मरणोत्तर भारतरत्न द्यावा. आजपर्यंत सरकार उदासीन आहे, तसं घडलेलं नाही. आताच फडणवीसांनी मागे त्याची घोषणा देखील केली होती, पण त्याचं पुढं काय झालं? सभागृहात बसणारे जे आमदार आहेत त्यांचं काम नाही का? वरच्या सभागृहात बसणारे, लोकसभेच्या सभागृहात बसणारे महाराष्ट्रातले खासदार आहेत त्यांचं काम नाही का हे विचारणं? आपण जर चळवळीचा विचार करतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, हे फक्त बोलण्यापुरतं भांडवल असतं का?
पण एक सातत्यानं गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गुलामगिरी शेतकऱ्यांचा असो, तृतीय पंथ, महात्मा फुलेंचं कितीतरी साहित्य आहे जे या समाजाच्या उद्धारासाठी, शेतकरी कष्टकरी श्रमकऱ्याच्या उद्धारासाठी हे साहित्य लिखाण केलेलं आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले उजव्या हाताला लकवा गेल्यानंतर डाव्या हाताला या शूद्राती शूद्र बांधवांसाठी, आमच्यासाठी डाव्या हाताने लिखाण चालू करणारा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आहे आणि तोच आज उपेक्षित आहे, हे खऱ्या अर्थानं सांगायचं. आपण बोलण्यापुरते फुले शाहू आंबेडकर ठेवलेले आहेत, पण चळवळीच्या अनुषंगानं जर आपण विचार केला, जे पुरोगामी चळवळीचं काम करतात तेच पुरोगामी पक्षांची वोट बँक तयार करत असतात चळवळीतले कार्यकर्ते. प्रतिगामी पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते हे प्रतिगामी चळवळीचं काम करणारे कार्यकर्ते हे प्रतिगामी पक्षांची वोट बँक वाढवत असतात. पण पुरोगामी चळवळीचे जे पक्ष आहेत त्यांचं काम नाही का या चळवळी टिकवणं, वाढवणं, ते विचार लोकांपर्यंत पोहोचवणं? याला आपणही जितके तुम्ही समोरचे विरोधक जबाबदार धरता तितके आपणही जबाबदार आहोत, हे खऱ्या अर्थानं या मुलाखतीच्या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगाला हेवा वाटावा इतका मोठा मनुष्य या महाराष्ट्राच्या मातीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण झालेले आहेत. पण बाबासाहेबांना आपण खऱ्या अर्थानं न्याय देऊ शकतो का? अहो, आपण अशी अशी व्यवस्था पाहतो ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जिथं कुत्र्याला प्रवेश मिळत होता त्या काळाराम मंदिरात प्रवेश मागण्यासाठी आंदोलन करावं लागतं. ज्या बाबासाहेब आंबेडकरांची राहुल सोलापूरकर सारखा व्यक्ती येतो आणि तो बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करून जातो, असे कितीतरी प्रसंग सांगता येतील. मग आपण खरंच न्यायिक भूमिकेत जगतो का? आपण आपल्याला अपेक्षा असली पाहिजे, आपल्याला अपेक्षा निश्चित असते. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली, नवीन कपडे घ्या, घरात गोडधोड करा, आणि आपण तितक्याच उत्साहानं तो 14 एप्रिलचा सण देखील साजरा करतो. आम्ही देखील करतो, आम्ही सर्वत्र सांगतो सुद्धा की 14 एप्रिल ही दिवाळीसारखी साजरी झाली पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्याही पुढे जाऊन सांगितलं होतं शाहू छत्रपतींची जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा. किती लोक करत असतील हा भाग निराळा जरी असला, पण विश्वरत्न, सिम्बॉल ऑफ नॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आपला समाज घडतोय का? या देशाची शासनकर्ती जमात व्हा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्यानंतर सुद्धा आपली वाटचाल त्या दिशेनं आहे का? आपण ऐन मतपेटीच्या वेळेलाच आपला काहीतरी गोंधळ होतो, प्रस्थापित पक्षाचा नेता येतो आणि तो सांगेल त्या चिन्हावर तुम्ही बटन दाबलं जातं. म्हणून उपेक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा मी उल्लेख केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं राज्य, अपेक्षित असलेली घटना, अपेक्षित असलेला देश, याच्यावर आपल्याला काम निश्चितपणे करावं लागेल. आपण जर संयुक्तिक 11 एप्रिल आणि 14 एप्रिल 3 दिवसाच्या फरकावर जयंती उत्सव सर्व देशभर साजरा होणार आहे.
अगदी जगभरही साजरा व्हायला लागलाय. पण आपण विचारांचे कार्यकर्ते आहोत, विचार लोकांपर्यंत पोहोचणं ते अपेक्षित असतं. चळवळीतल्या कार्यकर्त्याला ती प्रबोधनाची चळवळ तळागाळापर्यंत घेऊन जाण्यासाठी पुरोगामी चळवळीच्या पक्षांनी त्या कार्यकर्त्यांना, त्या चळवळीला बळ दिलं पाहिजे. ही भूमिका यातून मांडणं जास्त अपेक्षित आहे आणि म्हणूनच हे इतकं आपल्या माध्यमांसमोर मांडतोय. आपण इतकी वर्ष या समतेसाठी, एकात्मतेसाठी आपण लढा देतोय, अनेक आंदोलनं करावी लागत आहेत. आपण जर विचार केला, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र चातुर्वर्ण व्यवस्था, तिथून बाहेर पडलो की आपण जातीवादात अटकतो. या चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण करणारी लोक आहेत, ती सेफ आहेत. आपले पोरं कस्टडीमध्ये आहेत, त्यांचे पोरं स्टडी रूम मध्ये आहेत. आपण या सगळ्या घटनांचा विचार केला पाहिजे. आज मी या जयंतीच्या निमित्तानं हा विषय जरी वेगळा असला पण एक आठवण करून देतो. सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते, मी देखील एक हिंदू म्हणून बोलतोय, सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना या मुलाखतीच्या निमित्तानं एक आव्हान. मित्रांनो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा 11 एप्रिलला काहीतरी चित्रपट येतोय फुले नावानं, हिंदी चित्रपट. ब्राह्मण महासंघाचे काही पदाधिकारी ते त्या चित्रपटाला विरोध करतायत का यातून जातीयवाद वाढेल म्हणून. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करताना जातीयवाद वाढला नाही का? फुल्यांची बदनामी करताना जातीयवाद वाढला नाही का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करताना जातीयवाद वाढला नाही का? या सर्व पार्श्वभूमी जर आपण लक्षात घेतल्या, काल त्यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, माझ्या भावांना, माझ्या बहिणींना, माझ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, मित्रांनो, मी जे म्हणतोय त्याच्यावर किमान विचार तरी करा. आपण कालच्या व्हिडिओज तुम्ही काही पुण्यामधल्या आणि पुणे महानगर उपनगरातल्या काही व्हिडिओज तुम्ही बघितल्या पाहिजेत. त्या व्हिडिओमध्ये आता जय श्रीराम ही घोषणा राहिलेली नाही, जय परशुराम ही घोषणा नव्यानं उदयास आलेली आहे. या प्रभू श्रीरामानंच काल रामनवमीचा सण होऊन गेलाय. या प्रभू श्रीरामांनी माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंतीच्या निमित्तानं ही चर्चा आहे, पण मुद्दाम या विषयाला हात घातलेला आहे का जयसिंगराव पवार, आळ साळुंके, यशवंत मनोहर या प्राच्यविद्या पंडित आणि संस्कृत पंडित लोकांनी हे मांडलेलं आहे की परशुरामाचा पराभव, इंद्रजित सावंत परशुरामाचा पराभव रामानं केला. यांना रामाबद्दल किती प्रेम असणार आहे हे आपण आज लक्षात घेतलं पाहिजे. आमचा आदर्श परशुराम होऊ शकत नाही.
या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ही मक्तेदारी आमच्यासारखे चळवळीतले तळागाळातले कार्यकर्ते यांची ही मक्तेदारी खपवून घेणार नाही. यांचा सांस्कृतिक दहशतवाद आम्ही तो फोफावू देणार नाही. ही आमची चळवळीतला कार्यकर्ता म्हणून एक नैतिक जबाबदारी आहे. आम्ही फुल्यांचं आंबेडकरांचं नाव छाती बडवून घेतो, पण त्यांच्या विचारांवर चालत नाही. ही खरी शोकांतिका आहे. मित्रांनो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचं जर आपण काम बघितलं, तुम्ही एक विचार करा, आपल्या घरातली आई, बहीण, मुलगी, आपली बायको, ज्याही महिला असतील, अगदी शेवटच्या घटकातल्या, राष्ट्रपती पदापासून तर शेवटच्या घटला हाऊसवाईफ पर्यंत ज्याही महिला असतील त्यांच्या स्वातंत्र्याचं प्रमुख कारण आहे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आज तुम्ही आजूबाजूला जरी बघितलं, तुमच्या घरापासूनच जर सुरुवात केली, आपली महिला आपल्याशी डायलॉग करू शकते, आपल्या घरातली महिला आपल्याशी डायलॉग करू शकते. चूल आणि मूलपर्यंत आता महिला मर्यादित राहिलेल्या नाही, वैमानिक झालेल्या आहेत, कल्पना चावला अंतराळातून आलेल्या आहेत. आपण या सर्व भूमिका लक्षात घेतल्या. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? हा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. आम्ही बोलतो किमान त्याच्यावर विचार व्हावा. आपण चिकित्सक वृत्तीनं वागलो पाहिजे. आपल्या भावना तीव्र असतात, आपण भावनिक होतो. भारतीय लोकांचं हे एक जेनेटिक एक पर्सनॅलिटी तयार झालेली आहे. आपण भावनिक फार लवकर होतो, पण आपण चिकित्सक असलं पाहिजे. निश्चितपणे आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, जिजाऊ शिवराय फुले शाहू आंबेडकर, रमाई, अहिल्यामाई आणि सावित्रीमाई आणि तत्सम ज्या युगपुरुष, युगमाता आणि महापुरुष, महामाता आहेत, यांना आपण समजून घेताना चिकित्सक वृत्तीनं समजलं पाहिजे. आपण संशोधन वृत्ती आपली असली पाहिजे. काय खरं काय खोटं हे आपल्याला समजलं पाहिजे. किंबहुना त्याच्यावर विचार तरी किमान झाला पाहिजे. हे असं असेल. आणि काही लोकांनी सत्ताधारी पक्षाची सुपारी घेऊन जाणीवपूर्वक तसे लोक तयार केली जातात, जे जातीय द्वेष, धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम करतात. या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांना मरणोत्तर भारतरत्न फुले दाम्पत्याला मिळावा, भाग 1. भाग दुसरा, 28 नोव्हेंबर महात्मा फुलेंचा स्मृती दिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा व्हावा. म्हणजे खऱ्या अर्थानं फुल्यांना ही अभिवादन असेल, श्रद्धांजली असेल. हे वारंवार आम्ही महाराष्ट्र शासनाला पत्र देखील दिलेलं आहे. सावित्रीमाईंचं योगदान त्याप्रमाणे आपल्याला घेता येईल. या अनुषंगानं ही चर्चा जात असताना उपेक्षित क्रांतिबा म्हणण्याचं कारण खऱ्या अर्थानं हे आहे, आपले महापुरुष आपल्याला स्वीकारता येत नाही. आपण मित्रांनो समग्र वाङ्मय जे आहे हरी नरकेंनी महाराष्ट्र शासनासाठी लिहिलेलं महात्मा फुलेंचं, ते एकदा वाचन केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भरपूर साहित्य आहे, ते आपण वाचन केलं पाहिजे. शाहू महाराजांची लोकहितवादी जी लोकहिताची जी चळवळ आहे ती आपण समजून घेतली पाहिजे. शिवाजी महाराजांचा पुतळा पुणे जिल्ह्यात आणत असताना, पहिला पुतळा शिवाजी महाराजांचा पुणे जिल्ह्यात आणत असताना त्या रेल्वे गाडी कोणी जाळली, तिथं आग कोणी लावली, काळ्या रांगोळ्या कोणी काढल्या, ही विचारसरणी कोणती आहे, ही कोणत्या विचारसरणीचे लोक आहेत? वारंवार फुल्यांना, आंबेडकरांना, शाहू महाराजांना, शिवाजी महाराजांना बदनाम करणारी लोक कोण आहेत? हा जर पाढा आपण वाचायला घेतला तर ही यादी खूप मोठी होईल. या सर्व पार्श्वभूमीवर मी pakshpramukh या news चॅनलला बोलताना आपल्या लोकांशी मला संवाद साधता यावा या निमित्तानंही ही मुलाखत होती. मी आपल्या सर्व बहुजन समाजातल्या, हिंदू बहुजन समाजातल्या सर्व तरुणांना विनंती करतो, किंबहुना मी जे बोललोय त्याच्यावर किमान विचार व्हावा आणि चुकत असेल तर ते सुधारण्याची संधी द्यावी. पण माझी तळमळीची एक तळमळ याकरता आहे की आपण आता स्टडी रूम मध्ये असलो पाहिजे, आपण कस्टडीत नसलो पाहिजे. आपलेही पोरं वैमानिक झाले पाहिजे, फॉरेनला गेले पाहिजेत, देशभर जगभर नॉलेज घेतलं पाहिजे. आता आपण कटकटी, भानगडी, हाणामाऱ्या, याच्या पाटक्यात पाय घालणं, त्याच्या पाटक्यात पाय घालणं हे न करता एक प्रोफेशन निवडून, कारण ज्यांची मक्तेदारी जी लोक समजतात, स्पोर्ट्समध्ये आपले लोक नाहीत, व्यापारात आपले लोक नाहीत, संगीतात आपले लोक नाहीत, चित्रपटात आपले लोक नाहीत, याचं प्रमुख कारण काय? ही ठराविक लोकांची मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी आपल्याला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप मोठे आयडॉल आहेत. आपण जर विचार केला मित्रांनो, 3-3.5% लोक, म्हणजे मी share मार्केट संदर्भात बोलतोय, 3-3.5 टक्के लोक share मार्केटवर भारतातली लोक काम करतात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीत असताना share मार्केटची भूमिका मांडलेली आहे, हे आपल्याला आश्चर्य वाटेल. प्रॉब्लेम ऑफ रुपीज मध्ये देखील ही घटना आलेली आहे. आपण बाबासाहेब आंबेडकर समजून घेतले पाहिजे. आपल्याला अपेक्षित काय आहे? क्रांतीसूर्य महात्मा फुलेंची जी चळवळ आहे ती पुढे ताकदीनं कशी जाईल, त्या विचारांवर काम कसं होईल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित राज्य कुठलं आहे, देश कुठला आहे?
त्या देशाची राज्यघटना आपण मानणारी लोक आहोत, संविधान मूल्य जपणारी आपण लोक आहोत. या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तत्सम महापुरुषांच्या विचारांवर आपण कार्य करत राहिलं पाहिजे. ही चळवळ तळागाळापर्यंत घेऊन गेलं पाहिजे. समोरचा सत्ताधारी तो कितीही प्रस्थापित असला त्याला उलथवण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. आपण बाजूला पळून चालणार नाही. 10 वर्ष आपण हे सहन करतोय. याच्या आधी देखील काँग्रेसच्या सरकारमध्ये देखील आपल्याला आंदोलनच करावं लागली. जो सत्तेत बसतो जोपर्यंत ती खुर्ची आपण मिळवत नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही. या राजकीय भूमिकेतूनच आपल्याला मतपेटीत रूपांतर करावं लागणार आहे. ईव्हीएमच्या विरोधात एवढ्या बोंबा मारून देखील एक नैराश्य लोकांमध्ये आलेलं आहे. ती मरगळ आता कुठेतरी झटकून परत एकदा चळवळीला तन मन धनानं आपण समर्पित करणं गरजेचं आहे. फुले फुले शाहू आंबेडकर ही चळवळ मजबूत करणं गरजेचं आहे, असं आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करतो. 11 एप्रिल उपेक्षित क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंतीच्या व विश्वरत्न उपेक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.